पुणेकर नागरिकांना मान खाली घालावी लागेल
पुणेकर नागरिकांना मान खाली घालावी लागेल
असे कोणतेही कृत्य
असे कोणतेही कृत्य
आमच्या हातून घडणार नाही अशी आम्ही आज शपथ घेत आहोत.
आमच्या हातून घडणार नाही अशी आम्ही आज शपथ घेत आहोत.
सोमवारी सकाळी सकाळी पुण्यातील भाजपचे पालिका निवडणुकीतील सर्व उमेदवार sinhgad किल्ल्यावरील Pune दरवाजावर हजर झाले. पोवाडा, तुतारी, मावळे या शिवकालीन वातावरणात प्रदेशाध्यक्ष raosaheb danve, पालकमंत्री girish bapat, खासदार अनिल शिरोळे आणि संजय काकडे हे नेते उपस्थित होते. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सुशासन, पारदर्शी कारभाराची शपथ देण्यात आली. यावेळी दानवे आणि बापट यांनी शिक्षण आणि सांस्कृतिक राजधानी पुण्यावर भाजपचा झेंडा फडकेल असा विश्वास व्यक्त केला.
मी आपल्याला खात्री देतो की ज्या पद्धतीनं 3 महिन्यापूर्वी या राज्यामध्ये 212 नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष हा 1 नंबरचा पक्ष ठरला, त्याच पद्धतीप्रमाणे या 10 महापालिका आणि 25 जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हा पक्ष नंबर 1चा पक्ष ठरल्याशिवाय राहणार नाही.
भाजपमध्ये सगळ्यात जास्त इच्छुक होते. पक्षात निष्ठावंत कार्यकर्त्यांना ऐनवेळी डावलून इतर पक्षातील आयात नगरसेवकांना उमेदवारी देण्यात आली आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या काहींचाही यामध्ये समावेश आहे. पण तरीही भ्रष्टाचारमुक्त आणि पारदर्शक कारभाराची हमी शहराध्यक्ष देत आहेत.
पारदर्शक कारभार हा आपल्याला अपेक्षित आहे. सर्व प्रकारचा राज्यकारभार हा लोकांना कळला पाहिजे.
शिवरायांचं स्मारक असो वा पुतळे, प्रत्येक निवडणुकीत महाराजांच्या नावानं मतांचा जोगवा मागितलाच जातो. पण टक्केवारी आणि टेंडरच्या कंत्राटी राजकारणाच्या जमान्यात रयतेच्या राजाचं अनुकरण करू असं म्हणणं मोठं धाडसाचं आहे.
छत्रपती शिवरायांना स्मरून शपथ घेणं हा उपक्रम स्तुत्य असला तरी त्यांच्याप्रमाणे कारभार हाकणं हे कठीण आहे. कारण गैरकारभार केला, भ्रष्टाचार केला तर शिवकाळामध्ये कडेलोटाची शिक्षा होती, पण आजकाल क्लीन चिट दिली जाते.
गणपती बाप्पा.
निवडणूक आली की सर्वांना शिवाजी महाराजांची आठवण येते आणि शिवाजी महाराजांचा कारभार जवळचा वाटतो. पण निवडणुकीत मतं मिळवण्यापुरता आलेला प्रेमाचा उमाळा खरा किती आणि खोटा किती हे रयत अर्थात जनता जाणून असते आणि त्याची प्रचिती 23 फेब्रुवारीला येईल. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह अद्वैत मेहता, IBN Lokmat, Pune.